नमस्कार. निरूपासारखी हलकटबाई कधीच पाहिली नाही असं सुधाकर सत्यजित, मीरा, रवी यांना बोलत असतो. हे मात्र देविकाने ऐकलेलं असतं आणि देविकाने जाऊन निरूपाशी चोंबडेपणा केलेला असतो. निरूपा लगेच तावातावात बाहेर येते आणि सुधाकरला म्हणते, कोण आहात कोण तुम्ही? नवरा आहात ना तुम्ही माझा, तरी सुद्धा तुम्ही माझ्याशी असं कसं काय वागू शकता? मला तर तुमच्याशी या भाषेत बोलायची गरज सुद्धा वाटत नाही. पण खरं सांगायचं तर तुम्ही जे काही बोलता, जे काही वागता याचं भान आहे का तुम्हाला? अहो जरा स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा शांत हो, काय झालंय काय तुला? निरूपा अगं तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे. खरं तर तुझं वागणंच पटत नाही मला. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, बस झालं, खूप झालं. अहो तुम्ही माझा अपमान करता यांच्यासमोर, माझा अपमान. अहो जरा तरी तुम्ही विचार करायला पाहिजे होता. तुमचं तर हे वागणंच मुळात पटलं नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, हो मी बोललो तुला, हलकट आहेस तर हलकट बोलणारच ना. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तुला वाटत असेल तू जे वागतेस ते खरं खरं आहे, खरं सांगायचं तर तुझं वागणंच मला पटत नाही निरूपा. प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो, पण तू काय केलास? तू तर अपमान केलास. निरूपा अगं माझं जाऊ देत ग, पण जी लोक या घरासाठी करतात त्यांचं तरी निदान आभार मानत जा कधीतरी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मेहरबानी करत नाही या घरात राहतात ती. तेव्हा सुधाकरराव बोलतात, बस झाला निरूपा, अति होतंय आता तुझं. खरंच तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तरी सुद्धा मी तुला पाठीशी घालतो का तर असू देत, कधी ना कधीतरी सुधारशील, पण नाही, तू कधीच सुधारू शकत नाहीस. आता एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय चाललंय काय तुमचं? अरे घराचे हप्तेच फक्त फेडतात ना, बाकी काही नाही ना. मग तुम्ही असं का दाखवताय की खूप मोठं काम करताय? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा असं बोलतात. सुधाकरराव बोलतात, देविका झालं का समाधान? नाही सासूजवळ जाऊन चोंबडेपणा केलास, तिच्याशी नाही नाही ते बोललीस, तिच्या मनात माझ्याविषयी क्लेश निर्माण केलास, एवढंच काय तर कान भरण्याची कामं सुद्धा केलीस. तेव्हा लगेच निरूपाला हे ऐकताच खूपच राग येतो आणि त्यावेळेला देविका बोलते, बाबा तुम्ही माझ्यावरती का ओरडताय? बाबा हो जरा तरी विचार करा ना, मी असं काही केलेलं नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका चोंबडेपणा करण्याच्या आधी विचार कर, तू काय करतेस या गोष्टीचा. देविका तुला कळतंय का तू काय वागलीस ती? अगं स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागलीस तू. तेव्हा लगेच देविका म्हणते, नाही मी काही चुकीचं वागलेली नाही आणि काही चुकीचं वागणार नाही. हो मी आईंना जाऊन सांगितलं, त्यात काय चुकलं माझं? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, अजिबात काही नाही, तुझं तर काहीच चुकलं नाही, चुकलं असेल तर ते आमचं, कारण तू एक नंबरची खोटारडी आहेस हे तर आम्हाला माहितीच होतं. अगं पण तुला लाज वगैरे आहे की नाही? अगं तुझ्यामुळे त्यांना एवढं मोठं कर्ज भरावं लागतंय, एवढे मोठमोठे हप्ते द्यावे लागतायत, पण त्याचं मात्र तुला काहीच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा या गोष्टीला तू जबाबदार आहेस आणि यासाठी तरी आम्ही तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका चांगलीच गांगरलेली असते. त्यावेळेला देविका बोलते, म्हणजे तुमचं म्हणणं तरी काय आहे? मला स्पष्ट काय ते कळू दे. मला एकदा स्पष्ट काय ते कळालं ना की मी काय करायचं ना ते बघेन, पण प्लीज तुमच्या मनात काय आहे ते सांगा. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, खरं सांगायचं तर तुला लाज वाटायला पाहिजे, लाज. अगं जी लोक तुझ्यासाठी एवढं सगळं काही करतात, जी लोक तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहतात, त्यांना मात्र तू नावं ठेवतेस. खरं सांगायचं तर 10 लाखाचं कर्ज तू घेतलंयस म्हटल्यावरती या घराचं भाडं सुद्धा तूच भर ना. खरं सांगायचं तर तुझ्यामुळेच कर्ज झालंय आणि तू मात्र ते कर्ज फेडतच नाहीस. देविका असं का वागतेस तू? स्वतःच्या खिशातून 4 पैसे द्यायचे माहिती नाहीत, पण नको तिथे चोंबडेपणा करण्याची सवय आहे ना देविका. मग यापुढे कर्जाचे पैसे तुम्ही फेडा. तेव्हा मात्र देविका बोलते, बस झाला बाबा, बस झालं, अति होतंय आता तुमचं. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, का काय झालं? अंगाशी आलं? नाही, अंगाशीच आलं असेल म्हणून तर अशी बोलतेस ना. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, आपण दुसऱ्यासाठी खड्डा खणायला जातो ना, पण त्या खड्ड्यात स्वतः कधी पडतो हे स्वतःलाच कळत नाही.
देविका, तू सगळं काही व्यवस्थित करतेस, पण एक गोष्ट मात्र तू माती खातेस. तू या निरूपाच्या नादी लागतेस. देविका, स्वतःच्या मनाला विचार, खरं काय आणि खोटं काय ते. तुला खरंच मीरा आणि सत्यजित खूप वाईट वाटतात? अगं, मीरा आणि सत्यजित या घराच्या भल्याचाच विचार करतात. कधीच त्यांनी या घराच्या सुखाचा विचार केला नाही असं नाही. प्रत्येक वेळेला हे घर कसं सुखात राहील, कसं आनंदी राहील याचा विचार करत आलेत. पण तू काय केलंस? तू तर या उलट देविका, तू तर फक्त आणि फक्त स्वतःचा विचार केलायस देविका, आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा सत्यजित आणि मीराचे तुझ्यावरती खूप उपकार आहेत, म्हणून तर या घरात चार सुखाचे घास तू मोडू शकतेस. तेव्हा मात्र देविका खूपच चिंतेत पडते. त्यावेळेला मीरा देविकाला म्हणते, देविका, मी सगळं काही माफ करेन, पण तुझी ही गोष्ट मात्र माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा, उगाच शानपणा करू नकोस. तुला कोण मधी मधी नको तिथे बोलायला सांगतं? तू स्वतःच काय ते बघ ना. मला सुद्धा तुझ्याशी बोलायची इच्छा आहेच कुठे, आणि मला खरं तर तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. खरं सांगायचं तर मला आता तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास झालाय आणि मला तुझ्या या गोष्टी बाबतीत काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, चल देविका, यांना काय करायचंय ते करू दे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक मिनिट बाईसाहेब, जेवण फक्त आम्ही आमच्यासाठीच मागवलंय, तुमच्यासाठी नाही, त्यामुळे तुम्ही काहीतरी करा. हे ऐकून मात्र निरूपा चांगलीच गांगरते आणि निरूपा मीराला बोलते, तुला काय वाटलं ग, तू मला धमकी देतेस? मला धमकी देऊ नकोस, कारण ते तुला कधीच शक्य होणार नाही. तेव्हा मात्र मीरा गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर रावांनी देविकाला चांगलीच अद्दल घडवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.